Hello friends, welcome back to my channel Vedanti Shobby and vlog. आज आपण बनवणार आहोत मूग डाळीची खिचडी. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. खिचडी बनवण्यासाठी मी इथे दोन वाट्या तांदूळ घेतले आहेत आणि एक वाटी मुगाची डाळ घेतली. त्यासाठी मी चार लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, छोटासा एक आल्याचा तुकडा घेतला आहे, चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, एक बटाटा आणि एक कांदा घेतला आहे. कांदा आपल्याला उभा कापून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण कांदा कापून घेऊया आणि त्यानंतर बटाट्याच्या फोडी बनवून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला छोटे पीसेस बनवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला ते पाण्यामध्ये घालून ठेवायचे आहेत. आता आपण टोमॅटोही कापून घेऊया. आपल्याला टोमॅटोचे छोटे छोटे पीसेस बनवायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला टोमॅटो बारीक कापून घ्यायचा आहे. आता आपला हा टोमॅटो कापून झालेला आहे. आता आपण मिरची कापून घेऊया. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. मी इथे पाच सहा मिरच्या घेतल्या आहेत. आपल्या मिरच्याही कापून झालेल्या आहेत. आता आपण आलं आणि लसूण खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊया किंवा तुम्ही आले लसणाची पेस्ट घातली तरी चालेल. आता आपली सर्व तयारी झाली आहे. आता आपण फोडणीचं साहित्य पाहूया. फोडणीसाठी आपल्याला राई, त्यानंतर जिरे, जिरे पावडर आणि धणे पावडर, हिंग आणि हळद लागणार आहे. कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये एक चमचा राई आणि एक चमचा जिरं घातलं आहे. छान राई कडकडली की जिरं घालायचं आहे. नंतर पाव चमचा हिंग घातला आहे. आता आपल्याला मिरच्या छान फ्राय करून घ्यायच्या आहेत. मिरच्या झाल्यानंतर कांदा घालायचा आहे आणि तोही छान फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायचा आहे आणि आता आपण त्यामध्ये पाव चमचा हळद घालूया, अर्धा चमचा जिरे पावडर आणि एक चमचा धणे पावडर घालूया आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. आता आपण त्यामध्ये एक कापलेला टोमॅटो घालूया आणि तोही मिक्स करून घेऊया.
आता आपण त्यामध्ये बटाटा घालूया आणि मिक्स करून घेऊया. आता आपलं हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये तांदूळ आणि मुगाची डाळ स्वच्छ धुवून पाण्यामध्ये दहा मिनिटं ठेवायची आहे आणि त्यानंतर त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. आता आपण तांदूळ आणि डाळ मसाल्यामध्ये मिक्स करूया आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया.
आता आपण त्यामध्ये पाणी घालूया. पाणी आपल्याला तांदळाच्या दुप्पट घालायचं आहे. इथे आपण दोन वाटी तांदूळ घेतले होते आणि एक वाटी मुगडाळ घेतली होती. सहा वाट्या आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून झाल्यानंतर दहा मिनटं आपल्याला ते कुक करून घ्यायचं आहे.
दहा मिनटं झालेली आहेत. आता आपण पाहूया खिचडी आपली शिजली आहे का. खिचडी छान शिजली आहे. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर घालूया. आता आपली खिचडी तयार आहे. तुम्हालाही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Khichdi serve करताना त्यावर साजूक तूप घालायचं. खिचडी गरम गरम खायला छान लागते.